महाराष्ट्र शासन भारतामध्ये वाघनखं आणलेली आहेत, साताऱ्यात ती पोच झालेली आहे. ह्याच्यात अनेक वादविवाद आहेत, मला त्या वादविवाद पडायचं नाही आहे, परंतु एक गोष्टीचं मला शासनाला निदर्शनास आणून द्यायचं आहे की शासन त्यातून पैसे कमाई करायचा कार्यक्रम करते. तिकीट लावलेलं आहे लोकांना, तर ते मोफत ठेवावं शासनाने वाघनखं. एक तर वाघनखाचं वापर हा शिवाजी महाराजांनी केलेला आहे. इतिहास जर आपण काढले, ज्या ज्या राजे लोकांनी जे जे शस्त्र वापरले, तर फक्त शिवाजी महाराजांचा प्रथम उल्लेख येतो की त्यांनी वाघनखं वापरली. आता जी वाघनखं यायला लागलेली आहेत ती महाराजांनी वापरलेली आहेत का नाही आहेत ह्याच्यावर अनेक मतभेद आहेत. त्याच्यात जाण्यापेक्षा शासनाने जी वाघनखं आणलेली आहेत, महाराजांनी वापरली त्या पद्धतीची ती वाघनखं आहेत, तर ही मोफत ठेवावं, जनतेकडून पैसे घेऊ नयेत त्याचे, ही मला महाराष्ट्र शासनाला विनंती करायची, त्याचं भांडवल करू नये.